सम्यक धाम चॅरिटेबल ट्रस्ट नाशिक संस्थेच्या अध्यक्षा गुरुवर्य डॉक्टर राखीताई मोरे यांचा वाढदिवस लासलगाव येथील जय जनार्दन अनाथ आश्रम व वृद्धाश्रमातील मुलांसोबत केक कापून उत्साहात साजरा झाला. डॉक्टर राखीताई मोरे यांनी मुलांना गोड जेवणाची पंगत तसेच किराणा माल, वृद्धांना बसण्यासाठी चटई तसंच मुलांना आवडते चॉकलेट देऊन आपला वाढदिवस साजरा केला. यावेळी बोलताना त्यांना अश्रू अनावर झाले. इथून पुढे मी या अनाथ लेकरांसाठी केव्हाही हाक मारा, मी धावून येईल, अशी माहिती यावेळी त्यांनी बोलताना दिली.
याच्यामध्ये की निसर्गाच्या विरोधात जाऊनही मुलबाळ दत्तक घेणे किंवा मी आज आहे पण मी माझा शिष्य परिवार मागे सोडून जाणार आहे, माझं मंदिर आहे, ट्रस्ट आहे, मी महामंडलेश्वर आहे, बऱ्याचशा गोष्टी आहे. कुठेतरी वाटत होतं की मी सगळ्यांना आशीर्वाद देण्यासाठी जाते लग्न कार्यात, चाराचे 6 हात व्हावे हा माझा आशीर्वाद असतो. त्यानंतर कुठे मुलबाळ झालं तिथे जाते की त्याचं पुढील आयुष्य सुखमय व्हावं. एकटी असताना मला असं जाणवतं की माझं काय, ज्यावेळेस एक मी प्रेग्नेन्स व्हाव्या म्हणून 15 वर्ष ज्यांना मुलबाळ नाही, एक आध्यात्मिक कार्याद्वारे मी ओटी भरली. मला आता माझं हे भरपूरशा ओट्या की त्या सक्सेस झाल्या, आई साहेबांची कृपा आहे. तर ते बाळ, ते पुण्याचं कपल होतं, मी ओटी भरली, महिन्याने ते प्रेग्नेंट झाले. प्रवास नाही सांगितलं म्हणून बाळ झाल्यानंतर मला 1.25 महिना काही गोष्टी चालत नाही म्हणून ते 1.25 महिन्यानंतर आले. आल्यानंतर ते बाळ माझ्या चरणांवर त्यांनी सकाळी 9 वाजता येऊन ठेवलं की हा प्रसाद तुमच्या आशीर्वादाने आहे. तेव्हा माझं हृदय रडलं, मी त्यांना अश्रू माझे दाखवू शकत नव्हते की किती आनंद झाला. मग माझं काय, माझ्या रक्तमासाचा काही गोळा निर्माण नाही होऊ शकत का, माझं निसर्गाच्या सानिध्यात काही असं घडू नाही शकत का. त्यावेळेस मी स्वतःला खूप सावरलं. मी 3-4 दिवस थोडंसं असं डिप्रेशन चालू होतं की आज एवढं भव्य दिव्य अस्तित्व आहे, मुलबाळ जन्माला आल्यावर ते म्हणताना माझं वारीस आहे, माझी वंशाचा दिवा आहे, पंथी आहे सगळं, पण माझं काय. तर मी माझ्या शिष्य परिवारात ते शोधलं. आणि आज महत्त्वाचं हे जे पुढे बसलेले हे माझे वारीस, हे माझा दिवा, हे माझे पंथी, हे माझं सर्वस्व. मी आज विश्वाची जगाची आई झाली, हे माझे लेकरं. आज माझं हृदय इतकं भरलं. ज्यावेळेस मी संगीताताई गुंजाळ किंवा आमच्या ह्या ज्या भेटी झाल्या, मी त्या दिवशी ज्या आप्पासाहेबांच्या बर्थडेला प्रथम ऑप्शन माझ्या हस्ते होणार होतं म्हणून मी वेळेत पोहोचले. माझ्या जन्मदात्या आईचा त्या दिवशी वाढदिवस होता, पण माझ्या पवनदादाने नियोजन करून दिले की नाही गुरु तुम्ही पहिले तिथे हवे. ते करून आल्यावर ताईंना मी मोजून 5 ते 7 मिनिटं भेटलेली असेल. त्यानंतर मला खंत पण आप्पासाहेबांनी जाणीव करून दिली की ताई तुम्ही खूप लवकर गेला, बोलल्याही नाही पुढे येऊन वगैरे, की मला सगळं अटेंड करणं गरजेचं होतं. माझे ज्या आई वडील आहेतच, पण यांच्यामध्ये मी माझे सर्वस्व शोधते आहे. असं सगळा माझा प्रवास चालू आहे. आणि आज मी हे जे काही इथे आणलेलं आहे ते माझं नसून या माझ्या पूर्ण टीमचं, माझ्या शिष्य परिवाराचं ते खूप मोठं मोलाचं श्रेय आहे. मी त्यात एकटी सहभागी नाही. ठीक आहे. राहिला विषय, मला वेळोवेळी मार्गदर्शन किंवा सर्व गोष्टींना एक सपोर्ट सिस्टीम किंवा कशा पद्धतीने कार्य केलं पाहिजे, नियोजन. मी जरी कार्यक्रमांना मला दिवसभर बाहेर राहावं लागतं, तर मी कुठे आहे, मी काय करते, जसं आपण प्रगतीपथावर जातो तसे आपले विरोधक पण तयार होतात. माझ्याही समुदायातनं, सर्वसामान्य जनसामान्यातनं, पण माझा भैरवनाथ ते म्हणजे पवनदादा नेहमी मला सुरक्षा कवच प्रदान करत असतात. आणि हे सगळं नियोजन मी त्यांना विचारून त्यांच्या मार्गदर्शनाने आज हे सगळं मांडलेलं आहे. त्याचे मी एकटी भागीदार नाही आहे. आणि मी एकच म्हणेल, आईसाहेबांच्या चरणी माझ्या गोपाळांना, दुर्गाला खूप सारे शुभ आशीर्वाद की ती खूप प्रगतीपथावर उंचावर जावी, आज इथलं सर्वांचं नाव मोठं व्हावं, तिने तिच्या जीवनात खूप प्रगती करावी असे मी आशा व्यतिरिक्त करते. आणि तिला खूप सारे भरभरून दोघं आता अन्य आशीर्वाद प्रदान करते. माझ्या आईंबरोबर मी, आजोबांबरोबर मी नेहमी आहेच. तसंच आज तुम्ही एवढं मोठं हे सांभाळताय, हे छोटी गोष्ट नाही. मी माझं मंदिर ट्रस्टमध्ये कार्यक्रमांमध्ये माइंड माझं काम नाही करत, कधी कधी माझी खूप चिडचिड होते. आमच्या पवन दादांना ते माहिती की गुरु काय चिडचिड करताय, असं नाही होत मला इकडे तिकडे आउट ऑफ नाशिकचे कार्यक्रम सगळ्या गोष्टी. तर तुम्हाला गुंजाळताई आणि दादा खरंच खूप तुमचं मोलाचं वाटा आहे याच्यासाठी. तुम्ही एक तुमच्या आर्थिक नियोजनावर जीवन खूप छान जगू शकत होता. बाहेर खूप चर्चा आहे, पण तुम्ही सर्व त्याचं सार्थक जे आहे देऊन टाकलेलं आहे. आणि जसं आणि अतिरिक्त करते आणि माझे दोन शब्द संपवते. जय अंबे, जय श्री महाकाल.
अनाथांची माय संगीतामाई दिलीप गुंजाळ यांनी औक्षण करून शाल पुष्प देऊन डॉक्टर राखीताई मोरे यांचा सत्कार केला. आश्रमीय सचिव दिलीप गुंजाळ यांनी आश्रमाची माहिती देऊन डॉक्टर राखीताई यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
दिवसापासून नियोजन चालू होतं की मला यायचं यायचं आणि त्या दिवशी त्या येऊन भेट देऊन गेल्या आणि त्यानंतर नियोजन ठरलं की काय द्यायचं काय द्यायचं, तर त्यांचा 29 तारखेला वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसासाठी आपल्याला परत नाशिकला जायचं आहे. कारण त्यांचं खूप आग्रहाचं निमंत्रण आहे की माझ्या वाढदिवसाला तिथं उपस्थित तुम्ही राहिले पाहिजे. आम्ही नक्कीच तिथे उपस्थित राहू.
परंतु आज ज्या वाढदिवसानिमित्त ज्याने अन्नदान, या अन्नदानाने दिदींचा शिष्य परिवार सुद्धा शुद्ध होणार आहे आणि त्यांचं जे कार्य आहे ते सुद्धा शुद्ध आहे. परंतु परवाच मला एक दुर्गा का ग तिचा शाळेतून आल्याबरोबरचा प्रश्न होता. मग त्यांनी माझ्या डोक्यावरती हात ठेवला आणि मग मला आशीर्वाद दिला, तू जिंकून येशील. मी खरंच जिंकून येईन का ग? म्हटलं हो, मग तू जिंकून येशील, परंतु त्यासाठी तुला संघर्ष करावा लागेल. संघर्ष खूप महत्वाचा आहे. आशीर्वाद माणसाला जीवनामध्ये महत्वाचे आहे. त्या आशीर्वादाबरोबर आपण जीवनामध्ये संघर्षही करणं खूप महत्वाचं आहे. मग मी तिला सांगितलं, आज ती परत थोड्या वेळाने विचारेल, त्यांनी एवढा छान आशीर्वाद दिला, खरंच का ग? <laughs> म्हणजे तिच्या त्या गप्पा असतात, झोपायला गेला की मग तिच्या गप्पा एक एक चालू होतात. परंतु असो, तुमचे आशीर्वाद माझ्या लेकरावरती भेटलेच हेच खूप मोठे आहे, खूप मोठे आहे. ती जेव्हा ही अपेक्षा तू ज्यावेळेस तिच्यावरती तुमच्या सर्वांचेच आशीर्वाद आहे, हे खूप मोठे आशीर्वाद तिला लाभणार आहे. परंतु असो, खूप वेळ होत चाललाय, त्यानिमित्ताने आज दिदी आदरणीय असणारे आमचे गुरुवर्य गिरी बहुरूपी बाबांच्या चरणी नतमस्तक होऊन, भगवंत पांडुरंग परमात्म्या चरणी नतमस्तक होऊन, जे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याही चरणी नतमस्तक होऊन दिदींना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया की त्यांचं पुढील आयुष्य आणि समाजसेवा भगवंत चरणी प्रार्थना करेल. पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.
यावेळी उपस्थित गुणीजन परमपूज्य स्वामी वासुदेव नंदगिरी, गुरु मौनगिरी, बहुरूपी महाराज गुरुवर्य महंत नारायण शिंदे, सम्यकधाम चॅरिटेबल ट्रस्टचे उपाध्यक्ष पवन ताडगे, हेमंत पवार, नारायण दादा शिंदे, सचिव चेतन मोरे, अश्विनी बेळगावकर, प्रसाद बेळगावकर, कुजन माडळकर, जितेंद्र वारे, गणेश गुप्ता, विजय वाघमारे आदी भक्त परिवार तसेच बालगोपाळ उपस्थित होते. सम्यकधाम चॅरिटेबल ट्रस्ट नाशिक संस्थेच्या अध्यक्षा गुरुवर्य डॉक्टर राखीताई मोरे यांचा वाढदिवस लासलगाव येथील अनाथ आश्रम तसेच वृद्धाश्रमातील मुलांबरोबर उत्साहात साजरा झाला. Star 24 Fast News साठी पुष्कर भन्साळी, निफाड.